मी Shri Saraswati English School Anthod. My name is Amogh Sunil Male, class fifth. आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. गोष्टीचे नाव आहे आई वडिलांचे संस्कार. एका गावामध्ये एक प्रामाणिक मुलगा राहत होता. त्याच्या आई वडिलांनी त्याच्यावर खूप चांगले संस्कार केले होते. तो त्या संस्कारांना धरून वागत होता. तो एका दिवशी शेजाऱ्याच्या घरी काहीतरी कामानिमित्त गेला. शेजारी घरी शेजारी घरी नव्हते. त्याच्या समोर एका टोपलीत सफरचंद ठेवलेले होते. त्याला सफरचंद खूप आवडायचे, परंतु त्याने ते सफरचंदांना हात न लावता शेजाऱ्याची वाट बघत बसला होता. शे शेजाऱ्यांनी शे बऱ्याच वेळाने शेजारी परत घरी आले. शेजाऱ्यांनी पाहिले की मुलाला शेजाऱ्यांना माहीत होते मुलाला सफरचंद आवडतात, तरी मुलाने सफरचंद खाल्ले नाही. सफ सफरचंद खाल्ले नाही. मुलाला शेजाऱ्याने मुलाला विचारले, तुला सफरचंद आवडतात ना, तरी तू एक पण सफरचंद का खाल्ले नाही? मुलगा म्हणाला, मी एक दोन सफरचंद जरी खाल्ले असते तरी कोणाला कळाले नसते. मला कोणीच पाहत नव्हते, पण मी स्वतःला पाहत होतो, म्हणून मी खाल्ले नाही. मी स्वतःला फसवू शकत नाही. हे ऐकून शेजारी खूप आनंद झाला. तो म्हणाला, आपण आपल्या आत्म्याला कधीच फसवू शकत नाही. दुसऱ्याला फसवू, पण आपण स्वतःला फसवू शकत नाही. स्वतःला खोटे बोलण्याचे फार अवघड आहे. या गोष्टीचं तात्पर्य हे होते की लहानपणीच मुलांना खोटे बोलण्यास अडवल्यास मुले भविष्यात योग्य दिशेने वाटचाल करतात. Thank you.